नमस्कार मैत्रिणींनो, आज पुन्हा मी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. मुंबईचा राजा म्हणजे वडापाव. वडापावसाठी लागणारी मी जी भाजी होती ती तयार करून घेतली आहे. त्याच्यासाठी मी काय काय घेतलं आहे मी ते स्क्रीनवर देणार आहे. आता ती भाजी तयार करून मी थंड करून घेतली, त्याचे मी गोळे बनवून घेत आहे. तुम्हाला जशी पाहिजे तशी लहान मोठे आकारात वडे तयार करून घ्यायचे आहे.
हे बघा, मी सगळे वडे तयार करून घेतले आहे. मीडियम साईजचे मी वडे बनवून घेतले आहे. छोटी साईज अर्धा किलोचे मी लहान आकाराचे बटाटे घेतले होते, त्यात एवढे वडे बनले आहेत. हे वडे तयार करण्याच्या आधी आपण एक बॅटर तयार करून घेतला आहे. मी फक्त ह्यात बेसन घेतलं आहे, 2 कप बेसनचं पीठ, त्यात मीठ आणि पाण्याने साधं भिजवून घेतलं आहे. ह्यात मी काहीच टाकलं नाही आहे. आता मी ह्याची चमच्याने शेव पाडून घेणार आहे. बटाटा वड्यासोबत जी चटणी बनवतो ना, ती चटणी बनवण्यासाठी मी असं करून घेत आहे. असं पातळ शेवसारखं तळून घ्यायचं आहे. ही चटणी खूप छान लागते. पावाला लावून घ्यायची आणि त्याच्यावर बटाटा ठेवून मस्त टेस्ट येते. ही कुरकुरीत असं तळून घ्यायचं.
वडापाव प्रत्येकाचा बनवण्याची पद्धत, टेस्ट ही वेगळीच असते.
बघा, हे असं तळून घ्यायचं आहे. मी शेवसारखं तळून घेतलं आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते वाटून घेणार आहे. आधी त्याची चटणी बनवून घेत आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढा चमचे लाल तिखट टाकायचं. मी इथे 1.5 चम्मच लाल तिखट घेतलं आहे. चवीनुसार थोडं मीठ घेतलं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. तुम्ही आवश्यक यात लसूण पण टाकू शकता. बघा, आता आपली चटणी तयार झाली आहे. आता आपण वडे तयार करून घेऊया. वडे ना चांगले असे डीप करून घ्यायचे आहेत, कोटिंग चांगली करून घ्यायची आहे आणि वडा मग तेलात अलगद सोडायचा आहे. मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. एक एक असा वडा सोडून घ्यायचा आहे तेलात. मी एका वेळेस 4 वडे तळून घेत आहे आणि चांगले सगळीकडनं तळून घ्यायचे आहे चांगले.
मीडियम गॅसवर तळून घ्यायचे वडे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडलाच तर प्लीज लाईक करा आणि सपोर्ट करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करा. तेव्हा मी सगळे वडे तळून घेतले आहे मैत्रिणींनो. एकदम टेस्टी वडे तयार झाले आहे. मला माहिती तुम्ही नेहमी खाल्ले असतील वडे, पण प्रत्येकाची वड्याची पद्धत, चवीमध्ये बदलाव आणि बनवण्याची वेगळी पद्धत असते. आता मी पावामध्ये वडा भरून दाखवत आहे. वडापाव हा काय नवीन नाही आहे, पण प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. मी ज्या पद्धतीने बनवते तसं मी माझी पद्धत दाखवली आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. हे बघा, आधी पावामध्ये चटणी लावून घ्यायची आहे. मस्त भरपूर टाकायची चटणी, त्यात पाव ठेवायचा. आपण ते तळून घेतलेली शेव आहे ना, ती पण टाकायची. आणि मस्त गरमागरम मिरचीसोबत वडापाव खायचा. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.